क्रेडाई एमसीएचआय kalyan Dombivli युनिटचा 14वा प्रॉपर्टी प्रदर्शन गृहोत्सव येत्या 23 ते 26 जानेवारी दरम्यान kalyanच्या फडके मैदानावर आयोजित केला जाणार आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये 50हून अधिक विकासक आणि 150हून अधिक प्रोजेक्ट जनतेला एका छताखाली खरेदी करण्याची संधी मिळणार असल्याची माहिती एमसीएचआयच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत एमसीएचआयचे kalyan Dombivli युनिटचे अध्यक्ष राजेश गुप्ता, माजी अध्यक्ष रवी पाटील, सचिव सुनील चव्हाण, मनोज राय व इतर सदस्य उपस्थित होते. प्रॉपर्टी प्रदर्शनात kalyan, Dombivli, Ambernath, Badlapur, Titwala, Shilphata, Thane परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे घेण्याची संधी kalyan डोंबिवलीकरांना मिळणार आहे. तसेच 16 लाखांपासून ते 2 कोटीपर्यंतची घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार असल्याची माहिती एमसीएचआयकडून देण्यात आली आहे.
MCHI CREDAI kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज 14वं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे आणि 23 ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई MCHI kalyan Dombivli unit हे 14 वर्ष करत आलेलं आहे. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे.